कृपया मागे व्हा, आम्हाला सहकार्य करायचं आहे. प्रथमच चढाई घेऊन ओमकार रोटकर, गावदेवी रायडर्स या संघाचा हा खेळाडू उजव्या कोपऱ्यात खोलवर चढाई करताना दिसतोय. गडी कसा मारावा या प्रयत्नात आणि त्यांची उत्कृष्ट पकड आणि त्या पकडीत ते बाद. सुंदर क्षेत्ररक्षण करताना दिसतोय हा संघ. आणि श्री गावदेवी या संघाची चढाई घेऊन राज चाळके, उंच असा खेळाडू, उजव्या कोपऱ्यात गडी मारण्याचा प्रयत्न आणि राज यांची पकड, त्या पकडीत राज बाद. ओमकार एक दहा नंबरचा खेळाडू शांत विचारपूर्वक विरुद्ध संघावर चाल करताना दिसतोय ओमकार. मध्यरक्षकाला मारण्याचा प्रयत्न ओमकार यांचा, पाहूया ओमकार. श्रीवर्धन म्हसा असोसिएशनच्या माध्यमातून या ठिकाणी पंचवीसवा क्रीडा महोत्सव संपन्न होत आहे. आदितीताई तटकरे आमदार चषक सालाबादप्रमाणे मकर संप संक्रांतीच्या निमित्ताने पंचवीसवा क्रीडा महोत्सव या ठिकाणी संपन्न होत आहे. यामध्ये सेमीफायनलचा पहिला सामना गावदेवी रायडर्स आणि श्री गावदेवी वडवली. दोन्ही संघ एकाच गावातले आहेत. दोन्ही खेळाडू एकमेकांना चांगले ओळखतात, चांगला खेळ ओळखतात एकमेकांचा. कोणाला कसं बाद केलं जाईल हे प्रत्येकाला डावपेच माहिती आहेत. आपल्या डोक्यात विचार घेऊन आणि चांगल्या प्रकारे त्याने बोनस गुण मारलेला आहे. प्रजत प्रजत पांडव, ज्याच्यावर संघाची जबाबदारी आहे, गडी कसा मारावा या प्रयत्नात त्याने विरुद्ध संघावर चाल केलेला असा हा प्रज्योत प्रयत्नांची पराकाष्ठा करताना दिसतोय आणि तो सुद्धा एक छोटीशी चढाई करून मागे परतलेला आहे. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा ओमकार. मी या संघावर कशासाठी चढाई केली आहे, माझ्या डोक्यात काय चाललंय, कशा प्रकारे मला खेळाडू बाद करायचा आहे, या सर्व गोष्टी त्याच्या डोक्यात घेऊन तो चढाईवर निघालेला आहे. पाहूया त्याच्या प्रयत्नाला यश येते का आणि सुंदर प्रयत्न.
दोघे पण जाऊ तो विचारतोय.
Hello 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 hello. चालू सामना गावदेवी रायडर्स आणि श्री गावदेवी वडवली. छोटीशी चढाई करून ओमकार मागे परतले, त्याला प्रत्युत्तर राज. आपण तो राज करे का या प्रयत्नातून राज विरुद्ध संघावर चढाई करतोय. आपल्या हातांचा पुरेपूर वापर करताना दिसतोय राज. कोपरा रक्षकाला मारण्याचा प्रयत्न आहे राजचा. खेळाडूपेक्षा मला वाटतं प्रेक्षक जास्त खेळतायत. तुम्ही काय मजा करायची ती करा, फक्त भांडणं करू नका. अमोल शांत, विचारपूर्वक, जाणीवपूर्वक चढाई करताना दिसतोय अमोल.
हम्म? काय करतोय आरव जाताना तो बोलू बोलू काय बोलतोय उलटा होशील जरा काका.
अमोल मागे परतले, त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा प्रज्योत. प्रज्योत सुद्धा हलकीशी चढाई करून मागे परतलाय. पुन्हा एकदा अमोल.
आणि आत्ता मात्र अमोल फसलेला आहे, चक्रव्यूहात अडकलेला आहे अमोल. चांगला प्लॅनिंग, चांगला नियोजन केलं होतं अमोलला पकडण्याचं आणि त्यात तो फसलेला आहे. पुन्हा एकदा राज, पुन्हा एकदा हाताने गडी मारण्याचा प्रयत्न राजचा. राजच्या खेळाची माहिती आहे या चार खेळाडूंना आणि राज आता मात्र फसलेला आहे. राज बाद झालाय. सुंदर क्षेत्ररक्षण गावदेवी रायडर्स. सर्व खेळाडूंना एक विनंती आहे की आपण जेव्हा राईड करतो तेव्हा आपला कबड्डी कबड्डी हा दम हा स्पष्ट ऐकायला जायला पाहिजे. ज्या जुन्या लोकांनी या पूर्ण विभागामधले जे लोक असतील त्यांनी धोंडू बिराडी यांचा गेम पाहिलेला असेल, त्यांचा जो आवाज होता कबड्डी कबड्डी हा दम, तसा कुठल्याही खेळाडूचा दम या ठिकाणी ऐकायला येत नाही.
तर काहीतरी झाला, गाडी फसली वाटतं.
तर कृपया कबड्डी कबड्डी हा दम जरा स्पष्ट बोला. दिनेश रोटकर यांचा हा तिसरा हिरा, मला वाटतं पाच हिरे त्यांचे आहेत आणि पाच पैकी मला वाटतं चार हिरे या संघामध्ये खेळतात. अजून दोन हिरे असते तर सात पूर्ण झाले असते. सगळेच प्लेअर या टीम मध्ये खेळताना दिसले असते. पुन्हा एकदा प्रजत पांडव, पांडव विरुद्ध कौरव. छोटीशी चढाई करून पांडव मागे परतले. दोन्ही संघ हे गावदेवी या नावानेच खेळत आहेत आणि एकाच गावातले आहेत. एक संघ आहे गावदेवी रायडर्स आणि एक आहे श्री गावदेवी. सुंदर पकड, सुंदर क्षेत्ररक्षण.
हा आपल्या झुंडी आहे.
पुन्हा एकदा राज. सुचिन कीर, आपण शांत राहा. आपला संघ हा यजमान संघ आहे आणि राज यांची आता मात्र उत्कृष्ट अशी पकड, राज बाद झालेला आहे. प्रणय पेडणेकर काहीतरी सांगत आहेत. वडवली गावात देव दिवाळी आणि किंक्रातीच्या कबड्डी असतात आणि खूप जपावं लागतं त्या दिवशी. आम्ही खूप जपण्याचा प्रयत्न करत आहोत आपल्याला.
खाली व्हिडिओ खराब आले.
स्टेजवर जे मुलं आहेत त्यांना विनंती करतो की आमचे मान्यवर त्या ठिकाणी आलेले आहेत त्यांना बसण्यासाठी जागा करून द्यायची आहे.
जीवदान देण्यासाठी. अरे, खाली बसा.
पुन्हा एकदा प्रज्योत.
मला काय
चंद्या पाटील, आपण खांबावर हात ठेवलेला आहे, कृपया हात काढा ना तिथून. चंद्या पाटील, फक्त एकच खेळाडू आवाज करेल.
शाबास. ओ काका, हा बोलते बाजूला ये.
तो काय व्हिडिओ काय ती धरण आले व्हिडिओ हे फेऱ्या मारतात.
कृष्णकांत पिळणकर यांच्याकडून आमच्या मंडळासाठी एक हजार एक रुपयाची देणगी आलेली आहे, धन्यवाद.
हो जा इथं
व्हिडिओ टाकणार.
राज राज विरुद्ध पाच खेळाडूंचं क्षेत्ररक्षण आहे गावदेवी रायडर्स या संघाचं. सुंदर चढाई राज यांची.
असं पाहिजे ना खुल्ला.
हा ऐकतोय ना.
हाल.
सुंदर सुंदर चढाई. राज राज मागे परतले, त्यांना प्रत्युत्तर ओंकार ओंकार रोटकर.
अरे हे ना.
प्रज्योत पांडव पाहूया आणि प्रज्योतची मात्र आता पकड झाली, त्या पकडीत प्रज्योत बाद. सुंदर पकड केली अमोलने.
तिकडनं पकड, तिकडनं पकड.
थर्ड रेड, थर्ड रेडसाठी गेलाय तो सुदर्शन. सहा नंबरची जर्सी परिधान केले सुदर्शनने. सुदर्शन आणि पाच खेळाडूंचं क्षेत्ररक्षण आहे श्री गावदेवी या संघाचं.
थरेड आहे ना, भेटला तर बघ.
डाव्या कोपऱ्यात खोलवर चढाई करतोय आणि आता मात्र ते फसलेले आहेत. उत्कृष्ट अशी पकड झाली त्यांची आणि त्या पकडीत ते बाद. सामना संपायला शेवटची पाच मिनिटं. चौदा आठ, गावदेवी रायडर्स चौदा आणि श्री गावदेवी आठ. पंधरा. पेरवे यांच्या स्मरणार्थ श्रीकांत मुकुंद पेरवे यांच्याकडून मंडळासाठी एकशे एक रुपये भेट झाले. धन्यवाद.
हो हो.
किंक्रात आहे,
किंकरात आहे.
किंक्रात असल्या जपायला लागतं आम्हाला.
सुंदर सिद्धू, सिद्धूसाठी चक्रव्यूह रचलेला आहे गावदेवी रायडर्स या संघाने आणि या चक्रव्यूहातून सुखरूप बाहेर पडून तो आपल्या तंबूत सुखरूपणे दाखल झालेला आहे. गावदेवी रायडर्स या संघाचा ओमकार.
हे पणे पेणे
यानंतर होणारा सेमीफायनलचा दुसरा सामना चिंचमाता बोर्ली पंचतन आणि शिवरदेव वडवली. दोन्ही संघाच्या संघनायकांना सूचना आहे, चालू सामना संपताच आपण ग्राउंडवर हजर राहायचं आहे. सामना संपायला शेवटची किती तीन
ना
अमोल, आता मात्र अमोलची पकड आणि त्या पकडीत ते बाद. सिद्धू, श्री गावदेवी या संघाचा सिद्धू. सिद्धूची एक खासियत आहे, आउट तरी होतो नाही तर दोन तीन खेळाडू घेऊन तरी जातो. पाहूया सिद्धू आणि आता मात्र सिद्धूची पकड. सामना संपायला शेवटची दोन मिनिटे.
गेला तर एकच झालं. काय व्हिडिओ का मी अशी व्हिडिओ टाकशील?
पाहूया प्रजत, उलटी लात मारण्याचा प्रयत्न होता प्रजत यांचा, पण अपयशी मागे परतले. त्यांना प्रत्युत्तर सुदर्शन.
बस.
शैलेश जाधव यांच्याकडून आमच्या मंडळासाठी एक हजार रुपये देणगी आलेले आहे. धन्यवाद.
कुठं आला?
प्रेक्षकांना विनंती आहे, खांबाला पकडू नका. प्रेक्षकामध्ये विजय नागते असतील, आपण स्टेजवर येऊन बसा आणि चंद्या पाटील आपण स्टेजवर येऊन बसा. आपली यजमान मंडळाने बसण्याची व्यवस्था केलेली आहे. चंद्या पाटील आणि विजय नागती. सामना संपलेला आहे आणि गावदेवी रायडर्स.